नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण कापसाची विक्री केली तर कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी सामान्य कास्तकार बांधवाचा फायदा? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार 100% फायदा. पण फेब्रुवारी महिन्यात कापसाची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवाचा कशा पद्धतीने होणार फायदा, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया. चला या ठिकाणी सविस्तर व विस्तृत उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी ही 7,000 ते 7,300च्या दरम्यान आहे. आणि पुढच्या 2-3 महिन्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या उत्पादनातील वाढ, नसणारी मागणी याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात विलक्षण तेजी येईल याची शक्यता नाही.
देशामध्ये कापसाचं उत्पादन कमी आहे, याच्यामुळं काही प्रमाणात आपल्याला तेजी दिसेल. याच्यामुळं 15 एप्रिल नंतर कापसाचा बाजारभाव हा 7,500 पोहोचेल. पण हा तर भाव सध्या CCI देतच आहे, मग 2-3 महिने थांबून कोणता फायदा आपला होणार? म्हणजे भविष्य उज्ज्वल नाही, वाढण्याची शक्यता जास्त नाही. मग अशा परिस्थितीमध्ये थांबण्यापेक्षा जर कापसाची विक्री केली तर फायदा होईल, कारण भविष्यात जर CCIनं कापूस विक्री बंद केली तर आपलं अतोनात नुकसान सुद्धा होऊ शकते. या ठिकाणी आपण सर्वांनी समजून घ्यावं. याच्यामुळं जो सध्या CCIचा भाव आहे तो चांगला आहे, आपलंही पैशाचं काम होऊन जाईल. म्हणून फेब्रुवारी महिन्यात सध्याच्या कंडिशनला 100% करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.